पंढरपूर कॉरिडॉरच्या माध्यमातून पंढरपूरचा विकास झाला पाहिजे पंढरपूर हे जागतिक भक्ती केंद्र झालं पाहिजे अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे पंढरपुरामधील व्यापाऱ्यांशी चर्चा सध्या सुरू आहे तेथील ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के व्यापाऱ्यांनी संमती दाखवली आहे स्थानिक नागरिकांसोबत चर्चा देखील केली जाईल तुम्हाला मी विश्वासानं सांगतो की सर्वांना विश्वासात घेतल्याशिवाय कॉरिडॉरचं काम मी सुरू करणार नाही आम्हाला विश्वास आहे की कॉरिडॉरचं काम सुरू करायला लोक मान्यता देतील असा विश्वास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी व्यक्त केलाय पंढरपूर येथील कॉरिडॉरच्या विरोधामध्ये मतदान झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ही पहिली प्रतिक्रिया दिली आहे कॉरिडॉरचं नाही आता पंढरपूरच्या कॉरिडॉरचा जो विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूर शहराचा देवस्थानचा विकास झाला पाहिजे आणि ते जागतिक असं एक भक्ती केंद्र आपल्या सगळ्यांचं आहे ते डेव्हलप झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री मोदयांची आहे व्यापारी बांधवांशी त्या अनुषंगिक चर्चा चालू आहे मला वाटते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के व्यापारी बांधवांनी संमती दाखवलेली आहे आणखीन काय स्थानिक नागरिक का असतील त्यांच्याशी चर्चा केली जाईल पण मी तुम्हाला क्लिअर सांगतो या सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय त्या लग सगळ्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय आम्ही कॉरिडोरचं काम चालू होणार नाही पण मला खात्री आहे की सगळी लोक या कॉरिडोरचं काम चालू करायला मान्यता देतील आणि या विकास कामामध्ये सहभागी होतील